पिंजर इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. बार्शी टाकळी तालुक्यातील ग्राम पिंजर इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. यावेळी ग्रामसफाई तसेच इतर धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. शेवटी प्रार्थना भजनाच्या कार्यक्रमानंतर प्रार्थना करण्यात आली. या कार्यक्रमाला श्री गुरुदेव आश्रम अकोलाचं भानुदासजी कराळे, मोजरी गुरुकुंजचे जीवन प्रचारक डॉक्टर अशोक रत्नपारखे, नयन कुमारजी जयस्वाल, तबलावादक काशीराम लोखंडे, मोजरी गुरुकुंज आश्रमचे मध्यवर्ती प्रतिनिधी भीमरावजी गावंडे, ग्रामसेवक अधिकारी दत्तूजी बनकर, साहेबराव पाटील ठाकरे लखमापूर, ग्रामसेवक अधिकारी श्याम ठाकरे, हिम्मतराव चांभारे, गुरुदेव सेवा मंडळाचे तालुका प्रसिद्धी प्रमुख तथा पत्रकार प्रदीप गावंडे, प्रदीप पाटील लहाणे, रमेश अप्पा खोबरे, हरिभक्तपरायण इंगळे महाराज, समाधानजी महल्ले, अनिलजी गुल्हाणे, श्यामबापू देशमुख, नाना पाटील मोहल्ले, बंडू गुगळे गुरुजी, अशोकराव काकड, प्रमोद मानकर, देवराव गौरे, दीपकदादा गुल्हाणे, देविदास सोनटक्के, रामदास जवके, जंजाळ गुरुजी, दत्तूभाऊ ठाकरे, संजयभाऊ खोपर्डे, प्रदीप भाऊ राऊत, मारुतीभाऊ तामसे, दिलीप महल्ले, वामनराव रेबेरुळकर, भास्करराव गुगळे आदी सेवक मंडळी तसेच गुरुदेव सेवा मंडळचे सर्व कार्यकारी पदाधिकारी यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन महाराजांची उप पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी केली. यावेळी सर्वांनी ग्रामसफाई, विविध धार्मिक कार्यक्रम, प्रार्थना, नंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. प्रसंगी लेख प्रसेवक मंडळी शिवाय गावातील इतर प्रतिष्ठित मंडळी, गावकरी सुद्धा यावेळी प्रामुख्यानं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.